भगवे रक्त आणि विकासाचे धोरण घेऊन झपाटलेल्या ध्येयाने मुंबईची इन्फ्रा मार्वल म्हणून ओळख घडवणारे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे अध्यक्ष इन्फ्रामॅन एकनाथजी शिंदे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीचे बिगुल फुंकले आहे. गेल्या 15 ते 20 वर्षात उबाठा गटाच्या हातात असलेली मुंबई महापालिकेची सत्ता मुंबईचा विकास करण्यात अपयशी ठरली. मुंबईकरांच्या मूलभूत गरजांवरही या काळात लक्ष दिलं गेलं नाही. म्हणूनच मुंबईकरांना हवी तशीच मुंबई त्यांना देण्याचा वादा करत माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या शिवसैनिकांनी कंबर कसली आहे. माननीय शिंदे साहेब यांनी या पार्श्वभूमीवर पक्षाचे नेते व पदाधिकाऱ्यांची बैठक सुद्धा घेतली. मुंबई महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच २ शिवसेना पक्ष आमने सामने भेटणार आहेत. मुंबई महापालिकेत एकूण 24 विभाग आहेत. या विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या 227 नागरी निवडणूक प्रभागांच्या मतदारसंघात या निवडणुका पार पडतील. गेली 3 दशकाहून अधिक काळ मुंबई महापालिकेवर एक हाती सत्ता असलेला पक्ष म्हणून शिवसेनेची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. त्यात आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका हा किताब सुद्धा मुंबई महापालिकेच्या नावावर आहे. मग अशात नव्याने विभाजन झालेल्या 2 शिवसेना पक्षांपैकी कोणती शिवसेना या निवडणुकीत महापालिकेवर आपला भगवा फडकवणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. महायुती सरकारच्या गेल्या 2.5 वर्षांच्या काळात मुंबईत विविध विकास कामांची सुरुवात झाली. मुंबई दक्षिण उत्तर कोस्टल रोड असो, मुंबईमधील अंतर्गत मेट्रो जाळे असो, अटल सेतू किंवा मग समृद्धी महामार्ग, या सर्वच प्रकल्पांनी मुंबईकरांचे आयुष्य अधिक सुलभ केले. तसेच महायुतीच्या 2.5 वर्षात खड्डेमुक्त मुंबई व प्रदूषणमुक्त मुंबई सारखे प्रकल्प मुंबईत राबवले गेले. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत माफक दरात वैद्यकीय उपचार व औषधं पुरवण्यात आली. महालक्ष्मी रेसकोर्सवर सेंट्रल पार्क बनवण्याचा निर्णय घेण्यात आला. या विकासाच्या जोडीने देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला देशातील एक महत्त्वाचे पॉवर हब बनवण्याचे धोरण महायुती सरकारने अंगीकारले आहे. ह्याच धोरणांसह येणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी महाराष्ट्रातील महायुती सरकारने जोर लावला आहे. या निवडणुकांची रणनीती ठरवण्यासाठी शिवसेनेची पक्षांतर्गत बैठक घेण्यात आली. या बैठकीत पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना जोरदार तयारीला लागायच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या. येणाऱ्या काळात मुंबईत प्रचाराचे वारे पुन्हा वाहू लागतील, पक्षाच्या सभा होतील, घोषणा दिल्या जातील, होर्डिंग वॉर सुरू होतील. पण या सर्व घडामोडी व्यतिरिक्त मुंबई नक्की कुणाची याचं उत्तर मात्र येणारा काळच आपल्याला देईल. तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेवर नक्की कुणाची सत्ता असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या jabari khabari या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही FB आणि इन्स्टावरही बघू शकता, त्यामुळे फॉलो करा. धन्यवाद.